तुम्हाला हर्नियाचा त्रास आहे का आणि ऑपरेशन टाळायचे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आज आपण हर्नियाची समस्या आणि योगाभ्यासाने त्यावर नियंत्रण कसं मिळवता येईल हे बघणार आहोत. हर्नियामध्ये पोटाच्या स्नायूंचा कमकुवतपणा येतो, ज्यामुळे अवयव बाहेर येऊ लागतात. योग्य आसनांमुळे पोटाच्या स्नायूंना बळकटी मिळते आणि हर्नियाची समस्या कमी होते. ही आसने खूप सोपी असून कोणीही घरी सहज करू शकतो. चला तर मग ती सविस्तरपणे पाहूया. आपले पहिले आसन आहे vajrasana, जे पचन संस्थेसाठी अतिशय उपयुक्त मानले जाते. जमिनीवर गुडघे टेकून बसा आणि पायाचे तळवे आकाशाच्या दिशेने ठेवा, त्यावर आरामात बसा. या स्थितीत पाठीचा कणा सरळ ठेवा आणि दोन्ही हात आपल्या गुडघ्यांवर ठेवावेत. हे एकमेव आसन आहे जे तुम्ही जेवणानंतर लगेच करू शकता. शशकासन. हे आसन तणाव कमी करून पोटाला आराम देते. वज्रासनाच्या स्थितीत बसून श्वास घेत दोन्ही हात सरळ रेषेत वरच्या दिशेने घ्यावेत. या आसनाने पोटाच्या स्नायूंवर ताण न येता त्यांना हळुवारपणे मजबूत बनवले जाते. आता आपण अर्धशलभासन करणार आहोत, जे पाठीच्या खालच्या भागासाठी उत्तम आहे. पोटावर झोपून हनुवटी जमिनीवर ठेवा, दोन्ही हात मांड्यांच्या खाली सरळ ठेवा. श्वास घेत उजवा पाय गुडघ्यात न वाकवता हळुवारपणे वर उचलून काही क्षण थांबा आणि नंतर श्वास सोडत पाय खाली आणून हीच क्रिया डाव्या पायाने करा. हे आसन पोटाच्या भागाला आधार देणाऱ्या पाठीच्या स्नायूंना बळकट करण्यास मदत करते. शेवटचे आसन आहे setu bandhasana, जे खूपच परिणामकारक आसन आहे. पाठीवर झोपून गुडघे वाकवा आणि तळपाय जमिनीवर नितंबांच्या जवळ ठेवावेत. श्वास घेत पाठ वर उचलून पोटाचे व पाठीचे स्नायू मजबूत होतात. कोणताही बदल करण्यापूर्वी किंवा नवीन योगाभ्यास सुरू करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. आज आपण हर्नियासाठी अत्यंत फायदेशीर अशी महत्त्वाची योगासने सविस्तरपणे पाहिली. या आसनांचा नियमित सराव आपल्या क्षमतेनुसार आणि हळुवारपणे केल्यास पोटाच्या स्नायूंना ताकद मिळून आराम मिळतो. योग्य आहार आणि या आसनांची जोड दिली तर हर्नियाच्या त्रासावर नक्कीच मात करता येईल. व्हिडिओ आवडला मग लाईक, शेअर आणि Yoga With Engineer ला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर हवा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आम्ही तुमच्या आवडीच्या विषयावर व्हिडिओ लवकरच घेऊन येऊ.